shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस नोव्हेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. एकादशी व्रत हे भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या व्रताने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. कार्तिक कृष्ण पक्षातील उत्पत्ती एकादशीला एकादशी तिथीचा जन्म झाला होता आणि या दिवसापासूनच एकादशीचे व्रत करायला सुरुवात झाली आणि म्हणून ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे अशांनी या उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत करायला सुरुवात करावी. या दिवशी माता एकादशीने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापं ही नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप कारगर ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या उत्पत्ती एकादशीला सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही क्षणात पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी दूर होतील असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या म्हणजेच मंगळवारी उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. यानंतरच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. ही झाडे पूजनीय मानली जातात. ज्योतिषशास्त्रानुसार विशेष तिथीवरती या झाडांची पूजा केल्याने देवी देवता प्रसन्न होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्यातच एक झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. तुळशीचे रोप जवळजवळ प्रत्येक आपल्या हिंदू घरात लावलेले आढळते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याची धार्मिक मान्यता आहे. ज्या घरात तुळशीची रोपं लावले जाते तेथे वास्तुदोष हा उरत नाही. यासोबतच घरात सुख समृद्धी येते. तुळशीमुळे घराचे आणि आजूबाजूचे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते असे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे. सकाळ आणि संध्याकाळ तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून हा उपाय आपल्याला प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा इतर शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय एकादशीच्या दिवशी केल्याने नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला प्राप्त होते. उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीची अकरा पाने लागणार आहेत. पाने घेताना चांगली देठाची घ्यायची आहेत. एकादशी तिथीला तुळशीची पानं तोडली जात नाही, यामुळे हा उपाय करण्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी म्हणजेच आजच ही पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीपाशी खाली गळून पडलेली पानं असेल तर ती सुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता किंवा जिथे फुलं भंडार आहे तर या दिवशी तिथे सुद्धा तुळशीची पाने ही विकत मिळतात. जसे तुम्हाला शक्य होईल तसे तुम्हाला ही तुळशीची पानं जी आहेत तर ती आणायची आहेत. अकरा पानं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत, स्वच्छ सुकवायचे आहेत. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या तुळशीच्या पानावरती श्रीराम असं लिहायचं आहे आणि यानंतर त्या पानांची तुम्हाला माळ बनवायची आहेत आणि ही माळ तुम्हाला बजरंग बलीला अर्पण करायची आहेत. बजरंग बलीला अर्पण केल्यानंतर तुमची इच्छा ही तुम्हाला बजरंग बलीला सांगायची आहेत. असं केल्याने तुमची इच्छा ही लवकरच पूर्ण होते. योगायोगाने ही उत्पत्ती एकादशी मंगळवारी आलेली आहे. मंगळवार हा हनुमानांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी हा उपाय केल्याने हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात.
त्याचबरोबर जर घरामध्ये शांतता आणि समृद्धी नसेल, सतत वाद विवाद कलह भांडणं होत असेल तर तुम्हाला या एकादशीच्या दिवशी एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चार ते पाच तुळशीची पाने टाकायची आहेत आणि यानंतर हे पाणी तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती, घराच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर, घरामध्ये सगळीकडे हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा ही घरापासून दूर राहते, घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते असे देखील म्हटले जाते. तर हा एक उपाय देखील तुम्हाला उद्या उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सतत आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला लोकांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला पाच तुळशीची पानं घ्यायची आहेत. ती लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहेत किंवा तुमच्या पाकिटातही तुम्ही ठेवू शकता. असं केल्याने आर्थिक संकट लवकरच दूर होते, घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला नशिबाची साथ मिळण्यासाठी करायचा आहे. जर तुम्ही हातात घेतलेल्या कामामध्ये यश मिळत नसेल, नशीब तुम्हाला साथ देत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर यासाठी तुम्हाला पिठाचा एक दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि उद्या संध्याकाळी हा दिवा तुम्हाला तुळशीसमोर लावायचा आहे. तुळशीच्या मुळापाशी उत्तरेकडे तोंड करून हा दिवा ठेवल्याने नशीब साथ देते, अडलेली सर्व कामं पूर्ण होऊ लागतात. तर असे हे छोटे छोटे उपाय तुम्हाला उद्या उत्पत्ती एकादशीला करायचे आहेत. या दिवशी तुळशी संबंधित जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावी ठरतात. या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिले जाते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.